रस्त्याने पायी चालत असलेल्या महिलेच्या गळ्यातील सोनसाखळी ओरबाडून पसार होणाऱ्या चोरट्याच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने मुद्देमालासकट मुसक्या आवळल्या आहेत. धुळे शहरातील देवपूर परिसरातील नकाणे रोड येथे आपल्या घराकडे पायी परतत असलेल्या महिलेची एका चोरट्याने मागून येऊन अचानकपणे गळ्यातील चैन ओरबाडून पोबारा केल्याची घटना काल संध्याकाळी उघडकीस आली होती. या संदर्भात संबंधित महिलेने पोलिसांशी संपर्क केला असता स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने संबंधित परिसरामध्ये या चोरट्याचा शोध घेतला असता संबंधित चोरटा हा पोलिसांच्या हाती लागलाय. पोलिसांनी या चोरट्याकडून त्याने चोरलेली सोन्याची चैन हस्तगत केली असून ही सोन्याची चैन जवळपास सत्तावीस ग्रॅम इतक्या वजनाची असून तिची बाजारामध्ये दोन लाखांहून अधिकची किंमत मानली जात आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकातर्फे या संदर्भात पुढील कारवाई केली जात आहे. Majha Khandesh news bureau, Shirpur.
काल दिनांक बारा जून रोजी संध्याकाळी सात वाजता शिवप्रताप कॉलनीत राहणाऱ्या हेमलता निर्मलकुमार चौधरी या महिला घराकडे जात असताना नकाने रोडवर एका अज्ञात चोरट्याने त्यांच्या गळ्यातली मंगलपोत, तिचे सदोतीस ग्रॅम वजनाची अंदाजे किंमत दोन लाख तेवीस हजार ही त्याने चोरली आणि तो पळाला. ज्या पत माहिती मिळाल्याबरोबर स्थानिक गुन्हे शाखेचे व स्थानिक पोलीस स्टेशनचे तीन चार टीम तयार करून गावामध्ये पेट्रोलिंग तसेच नाकाबंदीसाठी माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे सरांच्या आदेशाने लावण्यात आले होते. त्याचवेळी एक माहिती मिळाली की एक इसम हा नदीपात्राकडे, पांझरा नदीपात्राकडे पळाल्याची माहिती मिळाली. त्यानुसार त्या ठिकाणी असलेली स्थानिक गुन्हे शाखेची टीम पात्रामध्ये उतरली. पाण्यामध्ये गळ्यापर्यंत असा तो बुडालेला होता. त्याला ताब्यात घेतल्यानंतर लक्षात आले की त्याच्याकडे ती चैन होती आणि त्या ठिकाणाहूनच त्याने ती चोरी केल्याचे निष्पन्न झाले. नंतर त्याला गुन्ह्याच्या कामी अटक केलेली आहे व आज रोजी त्याला कोर्टासमोर सादर करण्यात आले.